New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
समर पप्पू नवले या मुलाचे एक वर्षापूर्वी अपघाती निधन झाले होते. त्याच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात समरचे शाळकरी सवंगडी जमले होते. इयत्ता पाचवीमध्ये शिकणारा समर मित्रासमवेत विहिरीमध्ये पोहण्यास उतरला असता त्याला बाहेर येता आले नाही. मनमिळावू आणि सर्वांशी मैत्रीचे नाते ठेवणारा समर अनपेक्षितपणे कायमचा निघून गेला. घरातील लाडका मुलगा गेल्यामुळे त्यांच्या आठवणी सर्वांच्या मनात जागत्या होत्या. नवले कुटुंबातील सर्व नातेवाईकांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. समरच्या सहकारी वर्गमित्रांनी आणि जवळच्या सर्वांनी मूक आदरांजली वाहिली. यावेळी ह भ प जगदीशदादा महाराज यांचे प्रवचन झाले. कार्यक्रमास कै. समरची आई सौ. पूजा नवले, वडील पप्पू नवले तसेच मोहन नवले, किरण नवले, सुदेश नवले, आकाश नवले, कन्हैया नवले, राहुल नवले, दयानंद नवले या परिवारातील लोकांच्या सह अन्य हजर होते. समरच्या आठवणी निमित्त विविध स्पर्धा घेण्याचा मनोदय नवले कुटुंबातील लोकांनी बोलून दाखवला.